एकीकडे ईव्हीएम विरोधात आवाज उठवल्यानं सोलापूर शहरातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे देशातील केंद्रबिंदू ठरत असताना दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीनं राज्यातील पहिला ईव्हीएम समर्थनार्थ ठराव बहुमतानं पारित करून देशाचं लक्ष वेधलंय. गुरुवारी पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीचे सरपंच संजय साठे यांच्या अध्यक्षतेखाली ईव्हीएमच्या समर्थनार्थ मतदानाबाबत सदस्यांसमोर ठराव मांडण्यात आला होता. या ठरावाला 17 सदस्यांपैकी 14 सदस्यांनी उपस्थित राहून ईव्हीएमच्या समर्थनार्थ मतदानाबाबत हात उंचावून सहमती दर्शवल्यानं हा ठराव बहुमतानं संमत करण्यात आला असल्याची माहिती ग्रामसेवक खंडागळे यांनी दिली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावात EVMला विरोध होतोय, वणवा पेटलाय आणि दुसरीकडे आज तुमच्या टाकळी ग्रामपंचायतीतून EVM समर्थनात आज ठराव मंजूर झालाय, काय सांगू शकाल?
खरं तर मी प्रथम आपल्यामार्फत देशाचे राष्ट्रीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयोग यांचं मी तुमच्यामार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर ह्या राज्यामध्ये गेली 60-70 वर्ष झालं आपला देश स्वतंत्र होऊन या देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही निर्माण झाली होती आणि ह्या हुकुमशाहीचं आपल्याला माहीत असेल पाठीमागं 50-60 वर्षाच्या कार्यकालमध्ये मतदान करणारी लोकच ही अख्खेच्या अख्खे बूथ घेऊन ह्यांनी शिक्के मारायचे, ह्यांनी डब्यात टाकायचे. गोरगरिबांना, सर्वसामान्य जनतेला मतदान करता येत नव्हतं. ह्या EVMच्या माध्यमातून गोरगरीब जनतांना, वंचित जनतेना त्यांना हक्काचं, त्यांचं अधिकाराचं मतदान करायला यायला आलं. आणि ज्या लोकांनी विरोध केला आहे ती लोकं चोर आहेत. ज्या लोकांनी अखंड महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून आज तगायत एक हुकुमशाही निर्माण केली, एक घराणेशाही निर्माण केली आणि ह्या लोकांनी अख्खेच्या अख्खे बूथ ताब्यात घेऊन ह्यांची गुंडागर्दी करून हेच लोक ह्यांचे पॅड घ्यायचे, शिक्के घ्यायचे आणि मतपत्रिका डुप्लिकेट तयार करून हेच लोक त्यांचे बॉडीगार्ड लावून तुम्ही वारंवार ह्याच्या पाठीमागले 20 वर्षात जर का पाठीमागले TV channel पत्रकारांचं जर बघितलं असेल तर ह्यांनी अक्षरशः लोकांना, गोरगरीब जनतेला मतदानाला जीव देत नव्हते, वंचित लोकांना येऊ देत नव्हते, हरिजन लोकांना, दलित लोकांना, दिव्यांग लोकांना मतदानाला सुद्धा येऊ देत. कारण का राज्य शासनाने, भारत सरकारने जी ही EVMची पद्धत गेली 15 वर्ष 12 वर्षापासून जी अवलंबली आहे त्यामुळं गोरगरीब जनतेला, दलित जनतेला, वंचित जनतेला त्यांच्या मतदानाचा पूर्ण लोकशाहीचा अधिकार ह्या EVMमुळं दाखवता आला, करता आला.
EVM hack होऊ शकतं, ते एक तंत्रज्ञान आहे असं देखील
हे बघा साहेब, बोलण्याला करणे आणि कथनेमध्ये जमीन आसमान फरक आहे. ह्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आशीर्वाद कुमार साहेबांनी व्यवस्थित सुसूत्रितपणाने सांगितलेलं आहे. मुळात EVM machine तुम्हाला हॅक करता येत नाही आहे, त्याला कुठलाही डिव्हाइस नाही आहे, त्याला ब्लूटूथ नेटचं कनेक्शन देता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही त्यांच्यामध्ये त्यांचं टेक्निकल चेकिंगमध्ये फर्स्ट चेकिंग, सेकंड चेकिंग आणि थर्ड चेकिंगमध्ये ज्या ज्या वेळेस आपण ती मशीन चेक करतो, मॉकपॉल घेतो, त्या त्यावेळेस उभा राहिलेल्या लोकप्रतिनिधीचे प्रतिनिधी नेमलेले असतात तिथं. त्यामुळं ती मशीन हॅक होणं ही कारण नाचताही ना अंगणवाकड आहे. लोकसभेला एवढे मोठे तुमचे खासदार निवडून आले त्यावेळेस वाटलं नाही मशीन हॅक करता येतं.
आजच एक काम करा, जनतेने दिलेला कौल मान्य करायला शिका. असं नाही ना की ज्यावेळेस तुमचे 31 खासदार निवडून आले त्यावेळेस तुम्हाला योग्य वाटलं आणि आज आमच्या महायुतीचे 237 आमदार निवडून आले त्यावेळेस म्हणता तुम्ही मशीन हॅक करता आले, ही कुठली प्रकार आहे? बरं, आज सोलापूर जिल्ह्याचंच ऐकून घ्या, तुतारीचे 4 आमदार निवडून आले, तिथं मशीन हॅक झालं नाही का? तिथे आमचे महायुतीचे उमेदवार पडले ना तिकडं. ऐका, माळशिरससारख्या तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते पडले ना साहेब, शेवटच्या 10 राऊंडपर्यंत ते आघाडीवर होते, शेवटच्या 10 राऊंडमध्ये त्यांनी पराजय झाले. मग आम्ही म्हणू शकू का तुम्ही मशीन हॅक केलं असं म्हणता येईल? तर यामध्ये जिल्हा अधिकारी महोदय, कलेक्टर महोदय, BDO ह्या प्रशासनाने एवढं सुंदर काम केलं आणि ही निवडणूक प्रक्रिया राज्याची एवढी सुंदर, एवढी सुंदर म्हणजे एवढे प्रशासनाने एवढा सुंदर कारभार केला, निपणे पक्षपाती आणि अगदी स्वच्छ सुंदर धुतलेल्या तांदळासारखा तो पारदर्शक पद्धतीनं निवडणूक झाल्या आणि खऱ्या खुऱ्या जनतेला लोकशाहीचा अधिकार प्राप्त झाला या EVMद्वारे.
आज किती जणांनी ह्याला अनुमती दिलेली आहे आणि कसा ठराव मंजूर झाला काय सांग?
आज जे सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य, माझ्या सभागृहाचे जेवढे बी सन्माननीय सदस्य ह्या मिटिंगला उपस्थित होते त्या सर्वांनी एकमुखाने हा ठराव मंजूर केला, एकमुखाने मंजूर केला.
एकमुखाने.
आणि काल जी काय मारकडवाडीमध्ये झाले ना, ती मारकडवाडीची घटना कुठल्याही लोकशाहीला धरून नाही आहे. ही लोक दहशत निर्माण करणारी लोक आज EVMच्या विरोधात, कारण का त्यांचा जे 2 नंबर करायचा जो उद्देश आहे ना तो साध्य होत नाही आहे. आज त्यांनी जी 2 नंबर पाठीमागे दहशत गुंडागिरी, तुम्ही माहीत असेल माळशिरस तालुक्याचा पाठीमागला 60-70 वर्षाचा इतिहास जर काढला तर काय दहशत होती आणि काय दादागिरी होती हे आम्ही सांगायची आवश्यकता नाही आहे. ह्या लोकांनी पाठीमागे कशी दहशत करून अख्खेच्या अख्खे भूत यंत्रणा ताब्यात घेऊन यांनी कुठल्याही लोकांना मतदानाला येत ना भूत यंत्रणेपासून लांब लावून ह्यांचेच गुंड पाठवून त्यांनी शिक्के मारून मतदान पेट्या सील करून गोडाऊनला पाठवले. ही पण नाकारता येणार ना. माळशिरस तालुक्याचा पूर्वीचा 70 वर्षाचा इतिहास काढा तुम्ही.
मेलेल्यांचं सुद्धा मतदान केलं त्याने. आता का मेलेल्यांचं मतदान होत आहे मला सांगा? जी मृत व्यक्ती हे झाले त्यांचं मतदान घ्या तुम्ही केलं.
अहो आणि साहेब एक आहे, तुम्ही पत्रकार बांधव, तुम्ही सुद्धा कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या विधानसभा सदस्याला मतदान केलं असेल का नाही? ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रामध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला तिथं 4 टेबल बसलेले असतात. तुम्हाला गेल्या गेल्या वेळेस तुमचं आधार कार्ड म्हणून तुम्ही तीच व्यक्ती आहे का नाही म्हणून व्हेरीफाय केली जाते. तुमच्या तिकडं काउंटर सिग्नेचर घेतला जातो, नंतर सेकंड काउंटरला तुमच्या बोटाला शाई लावली जाते, नंतर तिकडं तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे का नाही, तो व्यक्ती हाच आहे का म्हणून चेक केला जातो आणि नंतर आपण ॲक्च्युअली मतदान करायला जातो. आणि मतदान करत असताना जी हार्ड कॉपी म्हणजे मॅन्युअली जी तिकडं आपण एक फॉर्मॅट लिहितो, मला सांगा मी मतदान केलं, मी बूथ क्रमांक 38मध्ये मतदान केलं, माझा अनुक्रम नंबर 252 होता, मग मला वाटतंय ईव्हीएम हॅक करता येतं, तर त्या शासनाकडे एक हार्ड कॉपी आहे ना सबमिट केलेली तिकडं, जी माणसाने लिहिलेली हाताने लिहिलेली जी कॉपी आहे ना, तुम्ही चेक करा. मी ज्यावेळेस माझं बटन दाबलं, मी कमळाला मतदान केलं, कमळाचं VVPAT मला दिसलं. बरं, त्या VVPAT जेवढ्या आहेत त्याचा हार्ड डाटा पण इकडं आहे ना, त्याच भूत यंत्रणेमध्ये हा डाटा आहे साहेब. तुम्ही एक काम करा, हॅक करता येतं, हॅक करता येतं, मतदान जास्त झालं, मतदान जास्त झालं, तुमच्याकडं हार्ड कॉपी आहे, हार्ड कॉपीला टोटल वोटिंग त्या बूथमध्ये किती झालं आणि VVPAT check करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. असं एवढ्या मोठ्या टेक्निकल यंत्रणेला चॅलेंज करणं नॉन टेक्निकल लोकांनी चॅलेंज करू नये. टेक्निकली त्यांनी ते ट्रू करून दाखवावं, सिद्ध करून दाखवावं आणि मग त्यांनी सांगावं की आम्ही सिद्ध केलं, आम्ही आता राजीनामा देतो बॅलेट पेपर. त्या दिवशी आम्ही सुद्धा त्यांच्या समर्थनात आणखीन एक पुन्हा एकदा ठराव करू, अशी पण तुमच्यामार्फत मी त्यांना चॅलेंज देतो.
आणि त्यात प्रमुख असते साहेब, त्यांची तुमची चाचणी घेतली 50 लोकांची घेतलेली असते. प्रत्येक पक्षाचा उमेदवाराचे त्यांनी 2-2 बूथ प्रमुख ठेवले असतात आणि ती चाचणी घेते तुमचं अर्धा तास त्यासाठी दिलेला असतो. तुम्ही जी काउंटिंग केलेलं आहे 50-100 मतदान, ती 100 मतदान तुमच्या समोर ते दाखवतात तुम्ही कशाला केलेला 100च्या 100 पत्रिका आणि त्याची काउंटिंग आणि ती शिल्पा बरोबर तुम्हाला तुमच्या समोर ही करून दाखवतात.
याच्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांनी सविस्तर बाईट दिली, पत्रकार परिषद घेऊन
हा दाखवतो. आणि नाही नाही, अहो, काय मला म्हणायचं आहे, आपले जे बूथ प्रमुख आहेत ती स्वतः तिथं असतात. त्यावेळेला जिल्हा प्रमुख नसतो किंवा आमदार खासदार तिथं प्रतिनिधी, ज्यावेळेला जो गावात प्रमुख तुम्ही नेमलेला असतो तिथं ते असतो ना त्यावेळेला, त्यावेळेनंतर ते पेटे किंवा तुमचं ते मशीन आहे त्यावेळेला ती पत्रिका बघूनच ते पॅक करतात.
ऑब्जेक्शन नोंदवतो.
इकडं कॉन्टिंग झालेलं दाखवतात, बाहेर आलेलं पत्रिका नाही, 100% हँग होत नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की हॅक होत नाही.
आणि चालू विकास त्यांना बघव नाही, ते चालला विकास जे चालू आहे विकास कामं ह्याच्याबद्दल त्यांना काय बघव नाही, पुढं आपण कधी येणार नाही असं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.